भीमा नदीला मोठा महापूर येण्याची शक्यता, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
आज रविवारी 4 ऑगस्ट रोजी दुपारपासून उजनी धरणात दौंड येथून 90,000 क्युसेक विसर्गाने पाणी येणार आहे. तसेच वीर धरणामधून नीरा नदीत 65,000 क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यात आले आहे. हे पाणी 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 ते 7 पर्यंत नरसिंहपूर येथील नीरा भीमा संगमापासून भीमा नदीत प्रवाही होणार आहे. त्याचप्रमाणे उजनी धरणात येणाऱ्या विसर्गात सातत्याने वाढ होत असल्यामुळे आज 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता धरणातून भीमा नदीत प्रथम 20,000 क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यात येणार आहे, अशी माहिती प्रशासनाकडून मिळाली आहे. यानंतर धरणात येणारा विसर्ग वाढत असल्यामुळे मध्यरात्री 12 पर्यंत उजनीतून भीमा नदीत किमान 50 ते 70 हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार आहे. या सर्व परिस्थितीमुळे नरसिंहपूरपासून भीमा नदीत 5 ऑगस्टच्या पहाटेपासून 1,25,000 किंवा त्याहीपेक्षा जास्त विसर्गाने भीमा नदीत पाणी प्रवाही होत असल्यामुळे भीमा नदीला मोठा महापूर येणार असल्याची माहिती मिळाली आहे. 4 ऑगस्ट मध्यरात्रीपासूनच हळूहळू प्रमाणात नदीचे पाणी वाढणार असल्यामुळे 5 ऑगस्टच्या सकाळपासून पंढरपूर, मंगळवेढा आदी शहरासहित नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नागरिकांनी सतर्क राहावे, सुरक्षित ठिकाणी जावे असे प्रशासनामार्फत कळवण्यात आले आहे. News Shahi News नेटवर्कसाठी विश्वास चोपडे, सोलापूर जिल्हा विशेष प्रतिनिधी.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. डी फार्मसी तर 3438.